महाविकास आघाडीच्या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर मालवण शहरातील दुकान हे बंद असल्याचे चित्र दिसत आहे. हा बंद प्रत्येक व्यक्तीनं केल्याचे समजत आहे. काही वेळातच मोर्चाला मालवण भरड नाक्या इथून सुरुवात होणार आहे.
एक अ, परवा जी घटना घडली म्हणजे महाराजांचा जो पुतळा कोसळला त्यावर सगळ्या सर्वांना दुःख झालंय ते, त्यामुळे ब- सर्वांनी एक निषेध, शासनाचा निषेध म्हणून आज मोर्चाचा हे केलाय ठराव.
शहरातील दुकानं बंद दिसत आहेत.
हो, सगळीच दुकानं सर बंद आहेत. सर, अ, तसं बघायला गेलं तर संपूर्ण मालवणवासियांनी म्हणा किंवा ब- जे शिवप्रेमी आहेत त्यांनी सर्वांनीच बंद ठेवलं आहे.
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या. आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.